नमस्कार मंडळी, मी vaishali rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर आज आहे रक्षाबंधन. सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. मी आले माझ्या आईच्या घरी राख्या बांधायला. तर आता आपण बघू माझा रक्षाबंधन व्हिडिओ फॅमिलीसोबत. चला.
ए, रील वगैरे काय बनवू नको.
अरे.
आवाज
आणि देशातील नागरिक अलर्ट.
आता खाली बसतो.
त्याच पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाडांनी महाराष्ट्र, बिहार आणि मध्य प्रदेशच्या मतदार
बोलायला बरोबर.
पडशील. पैसे काढायला लागले. मला वाटलं पैसे काढायला लागले.
पेढे आणले घरी बनवून लाडू तुम्हाला मला आहे ना.
आणि राजस्थानच्या निवडणूक आयोगाची वेबसाईट बंद नसल्याचं आता स्पष्टीकरण दिलंय. तर जितेंद्र आव्हाडांनी एक यादी ट्विट करत एकाच व्यक्तीचे बेचाळीस मुलं कशी असा सवाल उपस्थित केला. त्यामुळे निवडणूक आयोग आता काय उत्तर देणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
सर्दी आली कालपासून.
शिर्डी विधानसभा मतदारसंघात मतदार नोंदणी घोटाळा झाल्याचा आरोप काँग्रेस नेते बाळासाहेब
दिवा नको लावू.
उठून ओवायला मग चौघायला येते.
नाही ना, बरोबर घेते ना मी उठून.
घोटाळा चाललेला आहे हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोगात केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जाते, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
आंध्र प्रदेशात सरकार येते
म्हणजे आता याची वोटिंग नाही ती, ते मतदान याच्यामध्ये फेरफार झाला ते चाललं.
तर कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार आलं, म्हणजे बोगस मतदान आलं का?
ते ऐकणार हवं.
लोकसभेमध्ये एवढा मोठा जनादेश तुम्हाला मिळाला, तो बोगस मतदानामुळे मिळाला का? परंतु लोकसभेच्या निगेटिव्ह डायरेक्टिव्हवर यश मिळालं, विधानसभेत मिळालं नाही. लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकून लावलं.
शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गुणेश्वर पेठे यांनाही दोन कोटी रुपये देऊन निवडणूक जिंकण्याची ऑफर देण्यात आली होती असा दावा खासदार अमर काळेंनी केलेला आहे. पण संपर्क करणारे कोण होते हे पेठे यांनी सांगितलं.
आईला ना आईला.
निवडणुकीच्या काळात अनेक लोक आमच्याकडे आले होते असंही अमर काळे यांनी सांगितलं.
आमच्याकडून सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले रोहितचे काही लोक अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला निवडून आणतो, इतके इतके पैसे तुम्हाला द्यावे लागतील. आमचे नागपूरचे
दाखवले मग.
आपले गुणेश्वर
निर्णय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी एक महत्त्वाची राजकीय घडामोड.
या दोन्ही डायरेक्ट बांधून सोबत.
बाकीच्या दोघी
हा
त्याला एकच राहील.
आगामी
त्यात राहणार आहे ना.
जेवायला लागणार.
निवडणुकांमध्ये ठाकरे बंधूंची युती होण्याची शक्यता.
हा.
पाहूया बातमी एक हिंदी सक्ती विरोधात एकीचा नारा दिलेल्या ठाकरे बंधूंनी वेस्टच्या निवडणुकीत युतीची घोषणा केली. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची आगामी निवडणुकीत युती होण्याची शक्यता आहे.
हा ठेव.
ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी तसे संकेत दिले.
नकली वाटतात
महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकीपुरती मर्यादित होती, तर इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीसाठी तयार करण्यात
हा त्याला आवडतं धर.
अरे पहिले हे पकडा उडाला.
आल्याचं राऊत यांनी म्हटलं.
नाही उडत, ठेव ना तू ना.
हे काय माझ्या हातात आहे?
बस ना.
घरी केले काय?
नाही, घरी गेल्या त्याला नाही आवडते
चलो.
ठाकरे बंधूंच्या युतीला काँग्रेसकडून
अरे मोठा रे
अरे दादा थोडं दे ना
नको. हा हा
त्यामुळे
एखाद्या वेळेस.
काय पे
महाविकास आघाडीमध्ये मतभेद
काय म्हणतो
रे
निर्माण होण्याची
ऑनलाईन.
हा कॅश नाही.
आगामी महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हे मविआतून निवडणूक लढणार की राज ठाकरेंसोबत युती करणार, याकडे राज्याचं लक्ष
थांब, तुमच्या पाया पडतो. नाही मग काय करू?
मामाला फोन
लागलंय.
हा ठेव.
आता काढू.
आता ही समृद्धी व्हिडिओ मध्ये राखी बांधणार आहे, पण माझा दिवा मध्येच विझला ओवाळताना. हा
पुढच्या वेळी फी भरायची
त्याच बांधलं.
कुंकू लाव पहिलं, कुंकू लाव.
काहीतरी बरोबर.
कशात चेक करायचं? अंडर प्रोसेस का दाखवते?
बस का अजून काढ.
अरे काढ ना.
मी डिटेल आहे सर्व, त्याचा अकाउंट नंबर टाकला.
बघा माझं रक्षाबंधन झालंय, कारण की आम्ही साधं सिम्पलच केलंय, कारण की आता संध्याकाळ झाली, त्यांना खूप घाई आहे जायची. माझा मोठा भाऊ पण आलाय आणि म्हणजे मी आईकडे आले पण तो तिथं आलाय, त्याच्यामुळे आम्ही आता झटपट करून घेतलं. आणि मला पण जेवण बनवायचं आहे. त्याला मी बोलले संध्याकाळी मी खेकडे आणणार आहे, पण खेकडे भेटले नाही आहे, आता वरण भात करते. तनिषला आता झेंडावंदनचं टी शर्ट आणलं आहे पंधरा ऑगस्टसाठी. माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत. ही माझी आई आहे बघा. हात आहे.
हो नाही.
तिला वाटलं कोणाला फोन केलाय, तर ती बोलते कोणाला कॉल केलाय. तर मला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.